खरं तर छोटे विषय काही फार मोठा विषय नाही हा आम्ही बोलतो आहोत उद्धव ठाकरे बोलतायत शरद पवार साहेब बोलतायत की याच्यामध्ये दुबार मतदार आहेत शेतकरी कामगार पक्ष बोलतोय कम्युनिस्ट पार्टीचे लोक बोलत आहेत काँग्रेसचे लोक बोलत आहेत सगळेच जण बोलत आहेत एवढंच नव्हे भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलत आहेत की दुबार मतदार आहेत शिंदेचे लोक बोलत आहेत दुबार मतदार आहेत अजित पवारांचे लोक म्हणत आहेत दुबार मतदार आहेत अरे मग अडवलंय कोणी मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात साधी गोष्ट आहे मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं अपयश कोणाचं सगळ्या गोष्टी मान्य